चला आता धुणं धुवा धुवा धुवत आपण गप्पा मारत मारत मला असं वाटतं की आता आपण व्हिडिओ करूया. म्हणजे माझं व्हिडिओचं पण काम झालं आणि तुम्हाला माहिती आहे सगळं सोपंच असते माझं काम. काय कपडे जरासे काय होतं आमच्याकडे ना इथं ऊसाच्या कारखाने आहेत, साखरेचे कारखाने आहेत. मग त्यामुळे आता थंडीत म्हणजे दिवाळीनंतर ते कारखाने चालू होतात, तर आता त्याचं काळं फार पडतो, प्रचंड अख्ख्या गावभर काळं पडत असतो. तर त्यामुळे कपडे आहेत ना अशी काळी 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 घाण निघते. म्हणजे तुम्ही कुठं बाहेर नाही गेला तरी घरभर जरा काळं काळं असतंच, जिथे हात लावाल तिथं असं काळं लागतं. पाय तर असे काळेभोर होतात, तळपाय. तर म्हणून रोजच्या रोज हे सगळं करावंच लागते. तर आता आमच्या मावशी आज गेलेल्या आहेत शनी शिंगणापूर, शिर्डी, सगळं इकडे हिंडायला फिरायला गेलेले आहेत. मला आठवलं त्या वयामध्ये मी पण जात होते, पण अलीकडे मला काय ह्या सर्व गोष्टी जमेना झाल्यात. त्यामुळे ज्यांना हे जमतंय त्यांना मी करू देते. मला असं तुम्ही बघताय ना इकडे किती पाणी भरून ठेवलेलं आहे, थोडं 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 थोडं. मला छंद पण आहे बरं का ह्याचा, पाणी भरून ठेवणे, पाण्यात खेळणे, झाडाला पाणी घालणे, ह्याच्यामुळे जो व्यायाम होतो ना तो प्रचंड आहे, मस्त आहे प्रचंड व्यायाम. आणि मला ते खूप आवडतं स्वतःला. म्हणजे तुम्ही म्हणता मोठी टाकी भरून ठेवा वगैरे वगैरे, त्याच्यात काय मजा नाही हो शेवटी. जेवढं तुम्ही आयतं कराल ना तेवढं तुमच्या अंगाला डास मेला, तेवढं तुमच्या अंगाला हालचाल कमी होते. त्यामुळे बादलीनी बारीक बादलीनी उचलून पाणी घालायचं, असं सगळं करायचं. छोट्या मोठ्या गोष्टी अशा करत राहिल्या की आपल्यालाही कामाची सवय लागते, सगळ्यात राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंग हलतं राहतं. ह्या एजमध्ये आता जेवढं आम्ही आमचं अंग हलतं राहील ना तेवढं जास्त चांगलं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, कॅल्शियम कमी पडत असतं आम्हाला. तर मग जेवढी हालचाल जास्त तेवढी कॅल्शियम डेफिशियन्सी होत नाही. आणि कॅल्शियम डेफिशियन्सी झाली नाही ना की शरीरातल्या इतर डेफिशियन्सी पण फार होत नाही. सोपं सोपं करून धुवायचं, कारण पण धुवायचं, फार जास्त काही मला धुवायचं नसते. त्यात आज आमचे काकासाहेब गावाला गेलेले, त्यामुळे त्यांचे काहीच कपडे नाही आहेत आज.
तर अशी एकूण मज्जा मज्जा आहे. तुम्ही मला विचारत असतात की आज आता तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर म्हणून हा व्हिडिओ करणार आहे बरं का, की काय हो तुमचे काका, एक चाळीशीतली आपली सबस्क्रायबर आहे बरं का, तिला ते आवडत नाही, म्हणजे काही चूक नाही आहे तिची, काही चूक नाही आहे बरं का. काय आवडत नाही तिला सांगते. ती काय म्हणते, काका बोलत नाही तरी तुम्ही त्यांच्याशी बोलता, कशाला एवढे त्यांना भाव द्यायला पाहिजे, <laughs> असं ती दासोपंत चावरे असं ती सारखं लिहित असते. काका बोलत नाहीत, काका हसत नाहीत. तर एक सांगू का आता तुम्हाला, म्हणजे ती जी सबस्क्रायबर आहे, मी कुठल्या सबस्क्रायबरची नावं घेत नाही, कारण अशा खूप जणींनी कमेंट केलेल्या असतात, मग एकीचंच नाव घ्यायचं आणि बाकीच्यांची नाही, हे चुकीचं आहे ना. तर म्हणून <clears throat> तुम्हाला सांगते, खास माझ्या लक्षात आलं, कारण ती आपली नेहमीच अशा मोठ्या मोठ्या कमेंट लिहिते आणि तिला असं वाटत असतं, म्हणजे तिचं आत्ताचं वय चाळीशीतलं, त्यामुळे तिला आत्ता काय वाटतं माहिती आहे का, की नवऱ्यानं मित्रासारखं असावं, त्याच्याशी गप्पा माराव्यात, बोलावं, हसावं. त्या चाळीशीत आम्हालाही तसंच वाटायचं, म्हणजे नवरा म्हणजे सर्वस्व, म्हणजे सगळ्या गप्पाही त्याच्याबरोबरच मारायच्या, हिंडायलाही त्याच्याबरोबर जावं, फिरायलाही त्याच्याबरोबर जावं, घरामध्ये एन्जॉयही त्याच्यासोबतच करावं, असं वाटायचं बरं का. पण तुम्हाला सांगते, ते कधी सगळ्यांच्या बाबतीत शक्य होत नाही. ज्यांच्या बाबतीत शक्य होतंय त्यांच्या बाबतीत मी काही म्हणत नाही, पण सगळ्यांच्या बाबतीमध्ये हे काही शक्य होत नाही. आणि त्या त्या काळामध्ये आम्हाला असं वाटायचं की काय बाई, आम्हाला असला कसला नवरा मिळालाय की जो गप्पा मारत नाहीत, हसत नाही, बोलत नाही. आणि इतर मित्रमंडळामध्ये मात्र तो खूप छान गप्पा मारणार, हसणार, बोलणार. तर मग त्यामुळे मला असं नेहमी वाटायचं की आपलं आपला नवरा, आपलं काहीतरी चुकलंय किंवा काय आपला नवरा काय हे मिळाला नाही, असं चाळीशीत वाटायचं बरं का. कारण चाळीशीमध्ये ना घरातनं बाहेर जायला सुद्धा फारसा वेळ असत नाही. मुलं, संसार, आपलं करिअर, सासू सासरे, आई वडील, नातेवाईक वगैरे वगैरे, त्यामुळे आपल्याला इतर ना वेळ नसतो. करिअर आणि घर ह्याच्यामुळे अजिबातच वेळ नसतो. मग त्यामुळे आपल्याला घर आणि घरातले आपले मेंबर्स म्हणजे एस्पेशली नवरा, ह्याच्यावर आपण सगळ्याच बाबतीत अवलंबून राहायला लागतो. म्हणजे मानसिक, शारीरिक आणि मुख्य म्हणजे इमोशनल, आपल्या भावनिकदृष्ट्या आपण फार अवलंबून राहायला लागतो.
त्यामुळे ज्या महिला, मेला एकदाचा डास हिंडत होता, ज्या महिला की नाही, मला असं वाटतं की ज्या भिशी भिशी करतात, किटी पार्टी करतात, त्या जास्त लाईफ एन्जॉय करतात. त्या फारशा घरातल्यांवर अवलंबून नसतात. आणि जरा करिअरिस्ट वुमन ज्या असतात की नाही, त्यांना इतर सगळ्या गोष्टी करायला वेळ मिळतो आणि मग त्यामुळे त्या घरातल्या नवऱ्यावर अवलंबून असतात इमोशनली. आणि मग असं वाटायला लागतं की नवऱ्याने आपल्याबरोबर हिंडायला यावं, फिरायला यावं, शनिवार रविवारी फिरायला न्यावं वगैरे वगैरे, या सर्व गोष्टी वाटायला लागतात. पण तुम्हाला सांगते, हे काही तेव्हा जमत नाही. तेव्हा राग येतो, तेव्हा भांडणं भरपूर होतात. भरपूर म्हणजे भरपूर भांडणं होतात त्या. अक्षरशः जे काही काय म्हणतात ना, बायका डिप्रेशनमध्ये जातात. काही काही वेळेला इतक्या डिप्रेशनमध्ये जातात की काहीतरी गोळ्या खा वगैरे असलं सुद्धा उद्योग करतात बायका. त्या वयातच करतात बरं का, इतर वेळेला नाही करत. तर <clears throat> त्यावेळेला पुरुष डिप्रेशनमध्ये जात नाही त्या वयात. जर नोकरी बिकरी असेल, व्यवस्थित असेल की तेव्हा मुल पुरुष जात नाही, पण बायका चाळीशीतल्या डिप्रेशनमध्ये जातात. पण नंतर एकदा पन्नास पंचावन्न उलटून गेलं का नाही, बायका आयुष्य जगायला लागतात. मी तुम्हाला माझ्यावरूनच सांगते, म्हणजे ती जी सबस्क्रायबर आहे तिनं लिहिलंय, आयुष्य जास्त आनंदी झालं असतं. जेवढं तुम्ही नवऱ्यावर अवलंबून राहाल तेवढं आयुष्य तुमचं दुःखी. हे तुम्ही लिहून ठेवा, लिहून. कारण नवरा जोपर्यंत तुम्हाला फिरायला नेतोय किंवा नाही नेतोय तोपर्यंत तुम्ही आनंदी. आणि जर का नवरा तुम्हाला नेहमी फिरायला वगैरे नेत असेल तर तुम्हाला मैत्रिणींबरोबर एकटं हिंडायला जमतच नाही. सतत त्या नवऱ्यावर अवलंबून, नवऱ्याशिवाय विश्वच नाही असं होतं तुमचं. आणि मग नंतर सून आली की मग सुनेला तुम्ही जाच करता, कारण की घर हेच तुमचं विश्व असतं. त्यामुळे मुलगा तुमचा विश्व असतं, नवरा विश्व असतं. आणि तो जो मुलगा असतो तो मुलाला त्याची बायको आली की मग लगेचच सगळ्या बायका असतात त्या सुनवास सुरुवात करतात, सासूरवास करायला लागतात, सुनांना त्रास द्यायला लागतात, डिप्रेशनमध्ये जातात. मुलाच्या आणि सुनेच्या <clears throat> संसारामध्ये खूप लुडबुड करायला लागतात. का माहिती आहे का? तर ह्यांना घराशिवाय दुसरं विश्वच नसतं, म्हणून त्या तसं करतात.
म्हणून जिनं मला लिहिलेलं आहे, नवरा असा असता तर आयुष्यात फार आनंद निर्माण झाला असता, तुम्ही आनंदी राहताच, परंतु आणि मज्जा आली असती. आणि काय मज्जा करायची? आणि मज्जा ही तुमच्या मनावर अवलंबून आहे बघा. आज आता मावशी नाही आहेत माझ्या, मी खूप मज्जा करते इथं, कपडे धुतीये इकडून इकडं इकडून इकडं, असं तीन पाण्यातनं नुसतं बुचकळून काढते. पण मी तुम्हाला सांगते, इतके स्वच्छ कपडे होत आहेत, कारण की मला दिसतंय ना किती काळं निघायला लागलं. आमच्याकडे काळं पडतं, मी तुम्हाला म्हटलं, आणि मला खूप आनंद व्हायला लागलाय असं काळं बाहेर पडताना बघून. माझा व्यायाम तर आहेच, सकाळी एकदा मी वॉकिंगला जाऊन तर आलेलीच आहे. तर हाही आनंद आहे. आणि त्यामुळे आनंद घेणे हा एक तुमचा ना वृत्ती असते, स्वभाव असतो. आणि आयुष्यात सगळं असलं तरीसुद्धा रखरख करणे, किरकिर करणे, माझ्याकडनं हे नाही, माझ्याकडं ते नाही म्हणणे, हाही एक स्वभाव असतो. तर ज्याच्याकडे खूप काही जास्त असतो त्याला आणि आपल्याजवळ ते सगळं असावं असं वाटतं. आता तुम्हाला सांगते, तुम्ही काकांबद्दल म्हणता ना, काका कायम त्यांच्या कामामध्ये असायचे. ते अलीकडे आता रिटायर झाल्यापासून जरा लॅपटॉपवर बसतात, काहीतरी करत असतात त्यांचे त्यांचे उद्योग, त्यांची आवड अखंड. आणि त्यांना ती आवड आहे पहिल्यापासून, नवीन टेक्नॉलॉजीबरोबर राहायचं. त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या कामात असतात. आणि मी ते काय करतात हे बघायचा संबंध काय आहे, गरज काय आहे? तुम्ही म्हणता काय करतात काका, काय तर करीना, कशाला आपण लक्ष द्यायचं, काय गरज आहे? मुलं काय आहेत, आपण मुलं काय करतात आपण बघू शकतो का? नाही ना. तसंच मुलं जर का काय करतात हे आपण बघू शकत नसेल तर आपला नवरा काय करतो हे आपण बघायची काय गरज आहे? सुख आहे, काही नाही, ते त्यांचं त्यांच्या कामात असतात, ते काय करतात मला काही माहीत नसतं आणि आम्ही एन्जॉय करतो. आणि मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, कारण बरेच दोन टक्के नवरे अगदी असे घरेलू फॅमिली माइंडेड, बायकोचा विचार करणारे दोन टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के सगळे असेच असतात. म्हणजे हे काय असे बेजबाबदार वगैरे असतात असे नाही आहे, पण त्यांच्या विश्वात ते रमलेले असतात. घरामध्ये नुसतं एक काय म्हणतात रूम पार्टनरसारखं असतात ते, अगदी खरं आहे, रूम पार्टनरसारखं. म्हणजे असं काय आम्ही एखादा कार्यक्रम आहे, खूप गप्पा मारल्यात, कसं करूया काय करूया असं आपण विचार केलाय, तसं काही नाही. त्यांनी कार्यक्रम ठरवला तर त्यांनी ठरवायचा, मी फक्त जाऊन अटेंड करायचा. मी ठरवला कार्यक्रम तर त्यांनी फक्त यायचा आणि फक्त कार्यक्रम अटेंड करायचा. म्हणजे एकमेकांच्या पायात पाय घालत बसायचं नाही, असा तो कार्यक्रम असतो. आणि त्यामुळे त्यांच्या विश्वात ते सुखी, माझ्या विश्वात मी सुखी. पण चाळीशीमध्ये आम्ही भरपूर, म्हणजे मी भरपूर वाद घातलाय बरं का. मी असं नाही तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही घालू नका, तो घालतोच आपण, ते वय असतं.
आणि त्या वयामध्ये आपण खूप त्रास करून घेतो. कितीही शहाणपण कोणी सु सांगितलं तरी आपल्याला पटत नाही. कारण एक गंमत सांगते, जेव्हा आपण चाळीशीत असतो आणि आपल्या घरासमोर, आपल्या आसपास किंवा आपल्या घरात <clears throat> कोणी साठीचं असेल तर ते कपल जे असतं ना साठीचं, ते ज्या पद्धतीचं लाईफ जगत असतं ते बघून चाळीशीतल्या ल कपलला भयंकर त्रास होतो, जोडीला. आता तुम्हाला सांगते, तुम्ही लिहिता की नाही किती छान राहता तुम्ही, किती छान राहता, म्हणजे कुठंतरी तुम्हाला तुम्ही तसे राहू शकत नाहीये, वेळ नाहीये तुमच्याजवळ, आणि त्या काळात नाहीच राहतायत चाळीशीमध्ये तसं. तर त्यामुळं कसं होतं की आम्हालाही मलाही असं वाटायचं, माझे सासू सासरे किती छान राहतात, माझे आईवडील किती छान राहतात, माझ्या मावशा किती छान राहतात, मस्त मस्त सगळेजणं, किंवा आजूबाजूचे कपल किती छान राहतात साठीतले, असं वाटायचं मला, किती मस्त राहतात, किती मस्त राहतात. आणि आपण एकमेकांसाठी वेळ पण देऊ शकत नाही आणि फारसं बसून गप्पा मारत नाही, बोलत नाही, असं वाटायचं बरं का त्या काळामध्ये. आणि खूप असं वाईट वाटायचं डिप्रेशनमध्ये वगैरे, डिप्रेशन नाही फ्रस्ट्रेशन यायचं, भयंकर रडायचं करायचं. आणि मुळात ती त्या काळामध्ये तसं होतंच, मूड स्विंग होतच असतात, दर महिन्याला पाळी एक होत असते, त्यामुळे मूड स्विंग हे होतच असतात. तर त्यामुळे मला जिनं लिहिलेलं आहे ना तिला मी सांगेन, अवलंबून राहायचं नाही, अजिबात नवऱ्यांवर अवलंबून राहू नका. नवरा म्हणजे तुमचा आनंद देणारा प्राणी नव्हे, नवरा म्हणजे हा रूम पार्टनर. समाजामध्ये नवरा बायकोनी एकत्र राहण्यासाठी किंवा सहजीवनासाठी कुटुंब म्हणून स्त्री पुरुषांनी राहायची, सामाजिकरित्या लीगली एकत्र राहायची ती सोय आहे. नवरा बायकोनी एकत्र राहणे त्यांच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी, आणि त्या एकदा पूर्ण झाल्या की मग एकमेकांच्यात फारसा इंटरेस्ट उरत नाही हो. हे सगळीकडेच असतं, मी तुम्हाला सांगते कारण ह्यातनं आम्ही आता बाहेर पडलेलो आहोत, म्हणून मी या सर्व गोष्टी तुम्हाला सांगतेय. तर चाळीशीमध्ये मी तुम्हाला सांगेन की नवरे असेच वागतात, आपणही तशाच वागतो. कोणीतरी सांगायला असलं ना तर आपलं जीवन खूप सुखी होतं, हे लक्षात ठेवा. आणि मला हे असं वाटलं की मी हे तुमच्याशी बोलावं, तुम्हाला सांगावं की चाळीशीमध्ये नवरे हे असेच वागत असतात. सो तुम्ही नवऱ्यांवर अजिबात अवलंबून राहू नका.
ते फॉरेन कंट्रीजमधले यूट्यूबर्स जे दाखवतात सतत नवरा बायको एकत्र हिंडणे फिरणे, कारण तिथं पर्याय नसतो. दो नवरा बायको दोन मुलं ह्याच्याशिवाय काही पर्याय नसतो त्यांच्याजवळ, आणि मित्रमैत्रीण, त्या मित्रमैत्रिणींनाही पर्याय नसतो. आपल्याकडे तसं नाही आहे. ढीगभर चारी बाजूला आपल्याला माणसंच माणसं असतात. आपण गावात बाहेर हिंडतो फिरतो, सगळीकडे माणसं दिसतात. तिथं माणसं दिसत नाहीत, काही नाही. त्यामुळे तिथले नवरा बायको जसे वागतात तसं विचारसुद्धा करू नका यूट्यूबवरच्या नवरा बायकोंसारखा. आपलं इथलं हे लाईफ खूप वेगळं आहे आणि आपण स्वतःचं स्वतः जगायला शिकलं पाहिजे, स्वतःचं स्वतः कार्यक्रम अटेंड करायला शिकले पाहिजेत. मी तुम्हाला <clears throat> सांगते की तुमचं तुम्ही मैत्रीण परिवार करा. मग त्यासाठी निरनिराळी भिशी मंडळं असतात, भिश्या असतात बायकांच्या, त्या अटेंड करा, त्या जॉईन करा. पुन्हा भजनी मंडळं तर आजकाल गावोगावी झालेली आहेत, तर ती जॉईन करा. भजनी मंडळं म्हणजे ती एक वेगळ्या पद्धतीची आध्यात्मिक भिशी मंडळच आहेत. आध्यात्मिक म्हणजे काहीतरी चांगल्या कामासाठी असं म्हणूया आपण. त्याच्यात फारसं काही सायन्स असतं असं नाही, पण तिथं गेलं की तुम्हाला आनंद मिळतो, मैत्रिणी मिळतात आणि पॉझिटिव्हिटी मिळते. तिथं त्या भिशीमध्ये कदाचित असेल काहीतरी कुरबुरी होत असतील, पण भजनी मंडळात फारशा काही कुरबुरी होत नाहीत. कारण तिथं जायचं, भजनी म्हणायचे, भयंकर ढीगभर कार्यक्रम करायच्या. पंधरा बायका असतील तर पंधरा बायकांच्या घरातले कार्यक्रम, छोटे मोठे, हळदी कुंकू, डोहाळ जेवण, बारशी, साखरपुडे, याऊ त्याऊ खूप कार्यक्रम सुरू होतात. म्हणजे आपण आपल्या नवऱ्यावर कुठल्याच पद्धतीने अवलंबून राहत नाही, कारण आपलं भजनी मंडळ असतं, आपलं भिशी मंडळ असतं, आपलं मैत्रिणी मंडळ असतं. तुमचं जर का कपल भिशी असेल तर मग पुन्हा नवरा बायको नवरा बायको कंपल्सरी तुम्ही जायला पाहिजे. ती तो एक वेगळा प्रकार आहे, तो ही तीही असू शकते तुमची, असू शकेल. पण असं सिंगल राहायला शिका. नवरा हा तुमच्या घरामध्ये असतो, तो रूम पार्टनर म्हणूनच <laughs> असतो जास्तीत जास्त. तर बघा तुम्हाला कसं वाटतं हा विचार. मला तर हा फार विचार मस्त वाटतो. त्यामुळे कुठेहीच आपण त्यांच्यावर अवलंबून राहत नाही. आता आज मी तुम्हाला म्हटलं, त्यांचे ते आज सकाळी त्यांच्या एका मित्राच्या मुलाच्या लग्नाला गेलेले आहेत. मला म्हटले तू येणार का? म्हटलं नाही बाबा, मला एका दुसऱ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे, मी तिकडे जाणार आहे. म्हणजे हे तू तू मै मै होतं, पण ते त्यांच्या त्यांच्या कार्यक्रमात एन्जॉय, मी माझ्या माझ्या कार्यक्रमात एन्जॉय. एकमेकांच्या सोबत राहायचं, आनंदाने राहायचं, सहजीवन जगायचं. कारण म्हातारपणी माहीत नाही आपण कोण राहणार कोण जाणार, पण पॉझिटिव्हली राहायचं. त्यासाठी रोजचा दिवस आनंदाने कंठायचा, रोजचा क्षण आनंदाने कंठायचा. तुम्ही म्हणतात तुम्ही त्यांच्याशी बोलता का, एकतर्फी बोलता का, एकटे का बोलता? मला आनंद आहे म्हणून बोलते, मला त्यांच्याकडून उत्तराची अपेक्षा नाही. तुम्ही खाणार का, खाणार का म्हणायचं आणि देऊन द्यायचं. चहा पिणार का, हं हा म्हणेपर्यंत चहा देऊन द्यायचा.
<coughs> आणि चटणी केली, छान झाली आहे ना? हो. भात छान झाला आहे ना? हो. खिचडी छान झाली आहे ना? हो. म्हणजे आपण विचारायचे प्रश्न असेच की ज्याचे उत्तर आपल्याला ज्या पद्धतीने हवं असेल, म्हणजे त्यांच्या पद्धतीचं दुसरं उत्तर आपल्याला अपेक्षितच नसतं ना, किंवा मागायचंच नाही आपण त्यांच्याकडनं. तर अशी ही मज्जा असते. त्यामुळे एस्पेशली ती चाळीशीतली जी सबस्क्रायबर आहे तिच्यासाठी हा व्हिडिओ केला म्हटलं तरी चालेल. बऱ्याच जणी आहेत अशा की नवरे हे असेच असतात. समाजामध्ये लग्न हे अजूनही तरी आवश्यक आहे म्हणून ते आपण करतो. पण मला असं वाटतं की आता ह्या एजमध्ये आल्यावर लग्न नाही केलं तरी चालेल, असं मीही ह्या एजला आल्यावर मला असं वाटायला लागलेलं आहे, गरज नाही आहे लग्नाची आयुष्यामध्ये, मुलांच्यासाठी आहे. पण आता तुम्हाला सांगते, सुस्मिता सेन वगैरे वगैरे अशा ह्या सगळ्या स्त्रिया बघितल्यावर त्यांच्या ज त्यांनी अडॉप्ट केलेली आहे, त्यामुळे त्या एक छान आई बनलेल्या आहेत, त्यांनी तो आनंद घेतलेला आहे. आणि सुस्मिता सेननी एक सांगितलं की जेव्हा तिच्या लग्नाचा विषय आला तिच तर त्यावेळेला तिच्या वडिलांनी सांगितलं की तू लग्न करावंस आणि संसार करावास म्हणून मी तुला एवढं मोठं केलेलं नाही, तर तू आयुष्य जगावंस म्हणून मी एवढं तुला केपेबल केलेलं आहे, तर तू ठरव लग्न करायचं की नाही. कारण लग्न न करतासुद्धा <laughs> तुम्ही तुम्हाला फ्रेंड्स वगैरे असतातच, त्यामुळे सहवास किंवा तुमच्या गप्पा, शेअरिंग केअरिंग हे अपोजिट बरोबर होऊ शकतं, त्यामुळे तो काय प्रश्न नाही आजकाल राहिलेला. तर आता मात्र ह्या एजमध्ये मला वाटायला लागले की अलीकडच्या मुली जो निर्णय घेत आहेत की लग्न नाही करायचं, करिअर करायचं, तर मला असं वाटतं लग्न करून तरी काय करायचं, ॲडजस्टमेंटच करायची मग नंतरसुद्धा. तर आता हा एक वेगळा प्रकार आहे की लग्न न करता ॲडजस्टमेंट करून जगाय जगून बघा, काय हरकत नाही आहे. फक्त एवढंच आहे की डिप्रेशन काय ह्याही एज म्हणजे लग्न झाल्यावर सुद्धा डिप्रेशन येतं, फ्रस्ट्रेशन येतं, लग्न न करता सुद्धा डिप्रेशन फि फ्रस्ट्रेशन येईल, काय त्याच्यात एवढं मोठं. शेवटी यायचं एकटं आणि जायचं एकटं, हे जास्त महत्त्वाचं, त्यामुळे आनंदी राहायचं.